शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडीच्या जनसंपर्क कार्यालयाचे शिवसेना उपनेते शरद कोळी यांच्या हस्ते उद्घाटन सोहळा संपन्न आज महिला सर्व पदाधिकारी आणि शिवसेनेचे सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थितीत शिवसेना महिला आघाडीच्या जनसंपर्क कार्यालयाचे शाकिरा भाभी जमादार यांच्या कार्यालयाचं उद्घाटन शिवसेना उपनेते शरद कोळी यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले तसेच शाकिरा भवी जमादार यांचा सत्कार करून पुढील कार्यात शुभेच्छा देण्यात आल्या यावेळी मिरज विधानसभा क्षेत्र प्रमुख तानाजी सातपुते मिरज शहर प्रमुख चंद्रकांत मैगुरे महादेव हुलवान पप्पू शिंदे अतुल रसाळ महिला आघाडीच्या जिल्हा संघटिका मनीषा पाटील सरोजिनीताई माळी स्नेहलते माळी सुगंधा माने नीताताई औटी मिरज तालुका व शहर संघटिका शाकिरा जमादार मनीषा डेंगे रेखा माने सुहाना नदाब यावेळी असंख्य शिवसैनिक व महिला आघाडी सैनिका उपस्थित होत्या शिवसेना शहर प्रमुख शाकिरा भाभी हे कार्यालय आहे आणि त्यांनी आज निर्धार केलेला आहे की परत महाराष्ट्राचा मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांना करण्यासाठी जिथून महिला आघाडीला काम करण्यासाठी खरच अडचण निर्माण होते ती कुठंच अपेक्ष नव्हतं पण भाभीनं खर्चातून स्वतः पुढे येऊन हे केलेलं आहे आणि हिथून मशाल जी मशाल पेटवलेली अख्या काण्या कोपऱ्यापर्यंत मशाल जाणार आहे मशाल सर्व लोकांपर्यंत पोचवून ही पुढच्या पाच वर्षाची तयारी आजपासून आम्ही सुरुवात महिला आघाडी करत आहे म्हणून माझ्याकडून व माझ्या सहकुटुंब परिवाराच्या वतीनं भाभींना पुढील कार्यकर्ते खूप खूप खुँ शुभेच्छा